परिवहन समितीचे माजी चेअरमन व गेल्या तीस वर्षापासून भाजपमध्ये काम करणाऱ्या सोमनाथ तोडकरी परिवार यांचा अखेर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात प्रवेश झाला. गेल्या अनेक वर्षापासून बाळे भागात एकोणीसशे शहाण्णव पासून रोपटे लावलेले व पहिल्यांदा भाजपचा बोर्ड लावलेले सोमनाथ तोडकरी यांनी असंख्य कार्यकर्त्यांसमवेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यामुळं बाळे भागातील उलटसुलट चर्चेला सुरुवात झाली आहे. अखेर शिवसेना पक्षाकडे त्यांच्या वहिनी अनुजा गणेश तोडकरी यांची उमेदवारीसाठी मागणी करण्यात आली. त्यामुळं बाळे परिसरातील भाजपला चांगलंच खिंडार पडलं. प्रवेश करतेवेळी शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते लोकसभा क्षेत्रप्रमुख पुरुषोत्तम बर्डे, महानगर प्रमुख दत्ता माने, जिल्हाप्रमुख संतोष पाटील, उपजिल्हाप्रमुख दत्ता पंत वाणकर, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, संतोषजी केंगणाळकर, शिवसेना शहर संघटक सुरेश जगताप, शिवसेना महिला आघाडी संघटक स्वाती रुपनर, विभाग प्रमुख आबा सावंत, अण्णा गवळी, महेश गवळी, शाखा प्रमुख मारुती खानापुरे, संजय काळे, गणेश तोडकरी, उपशहर प्रमुख दीपक दळवी, लालू लाट राठोड, शाखा प्रमुख अक्षय लोंढे इत्यादी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.